पद्मशाली समाजाच्या राज्यस्तरीय उपवर वधू परिचय मेळाव्याला उदंड प्रतिसाद. मातोश्री मंगल कार्यालय येथे दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी अखिल भारतीय युनायटेड पद्मशाली संगम हैदराबाद व महाराष्ट्र राज्य युनायटेड पद्मशाली संगम अंतर्गत मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटना युवक व महिला नांदेड आयोजित पद्मशाली समाज राज्यस्तरीय उपवर उपवधू परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपवधू व उपवरांनी प्रत्यक्ष स्टेजवर येऊन समाज बांधवांसमोर आपला परिचय दिला. या मेळाव्यात 1000 वर उपवर उपवधूंनी नाव नोंदणी केली होती. या मेळाव्यासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातून उपवधू व उपवर आले होते. या मेळाव्याला समाज बांधवांचा उत्तम प्रतिसाद लाभला होता. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी पद्मशाली समाज बांधवांनी यावेळी परिश्रम घेतले.
जय मार्कंडे. महर्षी मार्कंडेच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी अखिल भारत युनायटेड पद्मशाली संगम हैदराबाद संलग्न तसेच महाराष्ट्र राज्य युनायटेड पद्मशाली संगम अंतर्गत मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटना युवक व महिला आयोजित राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं या ठिकाणी आज 9 फेब्रुवारी 2025 वार रविवार रोजी स्वर्गीय भूदेवी किशन सेठ गोरंट्याल सभागृह, मातोश्री मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी पण आज ज्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, ना भूतो ना भविष्य असा या आजच्या मेळाव्याचा एक इतिहास आज झालेला आहे. 1000च्या वर वधूवरांनी नोंदणी केलेली आहे आणि स्वतःच्या परिचयासाठी स्टेजवर 450 ते 500 वधूवरांनी येऊन स्टेजवर परिचय दिलेला आहे व खूप उत्तम असा प्रतिसाद या ठिकाणी समाज बांधवांनी दिलेला आहे. मी सर्व समाज बांधवांचा फार आभारी आहे की त्यांनी आज जे या मेळाव्यामध्ये येऊन आपलं वधू असो किंवा वर वर असो, यांनी स्वतः स्टेजवर येऊन जास्तीत जास्त प्रमाणात आज स्वतःचा परिचय दिलं, त्याबद्दल मी वधू व वरांचे खूप आभार मानतो. तसेच सर्व समाज बांधवांचे बी आभार मानतो की आज या ठिकाणी खूप प्रचंड संख्येनं उपस्थित राहून या मेळाव्याची शोभा त्यांनी वाढवली, त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे मी आभारी आहे. वधूवर परिचय मेळावा घेण्याचा उद्देश जे आहे की एकाच छताखाली मुलं असो, मुली असो, यांचा परिचय आपल्याला कमीत कमी 400 ते 500 मुलं, 300 ते 400 मुली हे एकाच ठिकाणी येऊन आपला परिचय देतात. म्हणजे बाहेरगावी जाऊन आपण एक किंवा 10 मुली अगर जर पाहायचं असेल किंवा मुलगा पाहायचा असेल तर आपल्याला लाखो रुपये खर्च करावा लागतो. ते पैसा आणि वेळ आपलं वाचते या उद्देशानं हे वधूवर परिचय मेळावा आपण आयोजित करतो.
आज मराठवाडा युनायटेड पद्मशाली संगम युवक संघटना यांच्यातर्फे आज वधूवर परिचय मेळावा जो आयोजित करण्यात आलेला आहे, यामध्ये हजारोच्या संख्येने इथे वधूवरांची नोंदणी झालेली आहे. आणि या मेळाव्यासाठी, परिचय मेळाव्यासाठी या समितीने जे आहे संपूर्ण मराठवाड्यात नाही तर आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, गुजरात अशा प्रकारचा प्रवास करून हे सर्व नोंदणी केलेली आहे. यासाठी एक महिन्यापासून यांनी मेहनत घेतलेली आहे आणि आज समाज बांधवांनी सुद्धा यामध्ये सहभागी होऊन सहकार्य केले आणि या परिचय मेळाव्याला यशस्वी केलेला आहे.
जय मार्कंडे. मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटना युवक व महिला नांदेड आयोजित उपवधू परिचय मेळावा 2025. आज रोजी आम्ही मेळावा स्वर्गवासी भूदेवी किशन शेठ गोरंट्याल सभागृह, मातोश्री मंगल कार्यालय येथे घेण्यात आलेला आहे. तर आम्ही सबंध महाराष्ट्रभर फिरून हे बायोडाटा जमा केलेले आहेत. महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेर बी, भारतामध्ये बऱ्याचशा स्टेटमध्ये फिरून बी आम्ही बायोडाटे जमा, एकूण 1000 बायोडाटा जमा झालेले आहेत. एका छताखाली वधूवरांना एका पुस्तकामध्ये एका जागी सगळे बायोडाटा पाहता येतात आणि आम्ही रात्रंदिवस मेहनत करून रात्रीचा दिवस, दिवसचं रात्र केलेलं आहे आता याच्यामध्ये आणि खूप सुंदर पुस्तिका असं आम्ही तयार केलेली आहे. त्याच्यासोबत माझ्यासोबत सगळे माझी टीम जेवढी बी आहे त्यांनी बी मला खूप साथ दिलेली आहे. आमचे युवक अध्यक्ष किशोर भाऊ राखेवार आणि आमचे सगळे मार्गदर्शक जगन्नाथजी बिंगेवार साहेब, सगळ्यांचे साथ लाभलेले आहे आणि शास्त्री शेठजी अलकटवार. आणि या मेळाव्यासाठी जे सभागृहाचा खर्च दिलेला आहे, आपले आमचे आधारस्तंभ गोपाल शेठ गोरंट्याल साहेब आणि त्यांच्या आईच्या नावाने स्वर्गवासी भूदेवी किसन शेठ गोरंट्याल सभागृह यांच्या नावाने त्यांनी सभागृहाचा खर्च आणि आमचे पाच सहा अन्नदाते आहेत, त्यांनी बी आमच्या इथे जेवणासाठी योगदान दिलेलं आहे. त्यांचं बी मी मनापासून आभार मानतोय. जय मार्कंडे.